नमस्कार, कसं आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण अभंग बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण अभंग बघत आहोत आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण अभंग बघणार आहोत. तर हा अभंग आहे ज्ञानेश्वर माऊलींचा. तर अभंग सांगते तुम्हाला. चंचल चांदणे सोमविणे भासले, तेच निमाले रविबिंबविणे, जगत्र जीवनू हन हनणे जगासी कारण, ते अणुप्रमाण तेथे दिसे. बाप रखुमा देवी वरू अणुप्रमाण भासला, सगुण निर्गुण झाला बाई येवो. हा ज्ञानेश्वर माऊलींचा अभंग आहे आणि त्याचा अर्थ असा आहे की त्याच्या रूपाकडे बघितलं की चंचल चांदणे चंद्रासह त्यात लोप पावतात, ज्यात सूर्यही तेजासह लोप पावतो, तोच जगताचे कारण असून तोच जगाचे जीवन आहे. तरी याची व्याप्ती अणुप्रमाणे सूक्ष्म आहे. हे जीवरूपी सखी, तो रखुमाईचा पती सूक्ष्म असून सगुण व निर्गुण तोच झाला आहे, असे माऊली सांगतात. आपण म्हणतो की प्रत्येक मनुष्यामध्ये देव आहे, प्रत्येक मनुष्यामध्ये देव आहे किंवा प्रत्येक सजीवांमध्ये देव आहे. तो सूक्ष्मरूपी देव, सूक्ष्मरूपी जीव किंवा तो अणुप्रमाण सूक्ष्म आहे, तो प्रत्येक चराचरात आहे असं आपण म्हणतो. तसंच माऊली पण तेच सांगतात की तो चंद्रासह लोप पावतो, तो सूर्यही तेजासह त्याच्या पुढे लोप पावतो. त्याच्या रूपाकडे बघितलं की चंचल चांदणे चंद्रासह लोप पावतात, म्हणजे चंद्रसुद्धा त्याच्या रूपाकडे बघून मावळून जातो. सूर्यही त्याचं तेज, सूर्याचं तेज सुद्धा हा त्याच्या रूपाकडं बघितलं तर सूर्याचं तेज सुद्धा आपण बघणं म्हणजे त्याच्याकडे बघितलं, त्याच्या रूपाकडे बघितलं की सूर्याचं तेज सुद्धा आपल्याला कसं तरी वाटतं. तर असा हा तेज बिंब, तेज तेजधारी vitthal, त्याचं वर्णन या माऊलीने केलं आहे. आपण प्र माऊली म्हणतात की प्रत्येक चराचरामध्ये विष्णू आहे किंवा vitthal आहे आणि आपण माणसा माणसाकडंच म्हणजे माणसालाच माणसाच्या माणसामध्ये, प्रत्येक माणसामध्ये देव आहे हे आपण जाणलं पाहिजे. रखुमाईचा पती म्हणजे रुक्मिणीचा पती vitthal हा जो आहे तो प्रत्येक चराचरामध्ये आहे, सूक्ष्म जीवांमध्ये सुद्धा आहे, पशुपक्ष्यांमध्ये आहे, सजीवांमध्ये आहे, वनस्पतींमध्ये आहे, प्रत्येक प्राणीमात्रांमध्ये तो आहे. तर आपण प्रत्येक प्राणीमात्रांची सेवा करायला हवी. त्यांचं आपण म्हणतो, आपण पशुपक्ष्यांना आता खूप त्रास देतात की त्यांची हत्या होते, पक्षा प पशूंची हत्या होते. तर त्या पशूंमध्ये सुद्धा सुद्धा देव आहे, म्हणजे स्वतः vitthal आहे असं माऊली सांगतात. जगताचे कारण तोच आहे, जगा जग जग तोच चालवतो आहे, जगाचा पालक तो आहे. तर त्याची व्याप्ती अणुप्रमाणे सूक्ष्म आहे. त्याची त्याचं जे व्याप्त व्याप्ती आहे ती अणुप्रमाणे सूक्ष्म आहे. अणु जसा एकदम सूक्ष्म असतो तसं त्याच त्याचं तो सुद्धा सूक्ष्म कणाकणामध्ये व्यापलेला आहे असं माऊली म्हणतात. ज तर हा अभंग कसा वाटला आणि त्याचा अर्थ तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. जर हा अभंग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा आणि तुम्हाला अजून असेच अभंग हवे असतील किंवा तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर नक्की हे व्हिडिओ शेअर करा, दुसऱ्यांनाही सुद्धा दुसऱ्या लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोचवा, जेणेकरून ज्ञानेश्वरांचे, तुकारामांचे अभंग प्रत्येकांपर्यंत पोचवले जातील अशी माझी अशी माझी भावना आहे. प्रत्येकांना ज्ञानेश्वर मा माऊलींचे किंवा तुकाराम माऊलींचे अभंग ऐकायला मिळू देत, त्यांचे अर्थ त्यांना ऐकायला मिळू देत. तर तर हा व्हिडिओ शेअर करा स प्रत्येक जणांकडं. तर तुम्हाला जर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण असाच एक अजून एक अभंग आपण आणि त्याचे अर्थ आपण बघूयात. तोपर्यंत माऊली माऊली.